विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची वेळ संपल्यानंतरही सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतांची वाढ कशी झाली असा सवाल केलाय Congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी. खरं तर विधानसभेचा निकाल लागला, महायुतीनं न भूतो न भविष्य असा विजय मिळवला, तर दुसरीकडं महाविकास आघाडी भुईसपाट झाली. अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचं तोंड बघावं लागलं. त्यामुळे या निकालात काहीतरी घोळ आहे, ईव्हीएम मध्ये काहीतरी गडबड आहे अशी शंका फक्त महाविकास आघाडीच नेते मंडळी नाही तर गावागावातील पारावर गप्पा मारणारे गावकरी सुद्धा दबक्या आवाजात उपस्थित करत होते. त्यातच काल nana patole थेट निवडणूक आयोगावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत शहात्तर लाख मतं अचानक वाढली कशी असा सवाल केलाय. त्यामुळं जो काही घोळ झालाय तो शेवटच्या एका तासात झालाय का? नेमकी कुठं आणि कशी गडबड झाली? nana patoleंचा आरोप कितपत खरा आहे त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी पाहूयात nana patole नेमकं काय म्हटले. तर काल nana patole यांच्या अध्यक्षतेखाली Congressच्या विधानसभा उमेदवारांची बैठक टिळक भवन येथे पार पडली. या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत बोलताना nana patole यांनी मतांची आकडेवारी देत निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. कोणतीही निवडणूक झाल्यानंतर निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेऊन जनतेला माहिती देत असतं. अशा प्रकारची परंपरा आतापर्यंत राहिली आहे. मात्र महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर निवडणूक आयोगानं कोणतीही पत्रकार परिषद घेतली नाहीये. महाराष्ट्रात झालेल्या मतदानाच्या आकडेवारीत फरक जाणवतो. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार मतदानाच्या दिवशी सायंकाळी पाच वाजता अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के मतदान झालं. त्याच रात्री साडे अकरा वाजता तेच पासष्ट पूर्णांक शून्य दोन टक्के, तर दुसऱ्या दिवशी एकवीस नोव्हेंबर रोजी हेच मतदान सहासष्ट पूर्णांक शून्य पाच टक्के झाल्याचं त्यांनी सांगितलं. यात एकूण सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के वाढ झाल्याचं स्पष्ट दिसतंय. तब्बल शहात्तर लाख मतांची ही वाढ असून मतदानाचा टक्का कसा वाढला असा सवाल nana patole यांनी केला. तर रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं. मग कमीत कमी दोन ते तीन किलोमीटरच्या मतदारांच्या रांगा असतील. मग निवडणूक पारदर्शक घेण्यासाठी निवडणूक आयोग फोटो व्हिडिओज वगैरे काढत असतं. मग निवडणूक आयोगानं आम्हाला रात्री मतदारांच्या रांगा लागल्या होत्या की नाही, म्हणजे संध्याकाळपर्यंत मतदानाची आकडेवारी अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के होत असेल तर मग असं काय झालं की रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं, असा सवाल nana patole यांनी उपस्थित केला. तसंच निवडणूक आयोगानं मतदान केंद्रावर सीसीटीव्ही लावले होते, त्याचं चित्रीकरण दाखवावं असं आवाहनही nana patole यांनी दिलं. Congress पक्षाचा पराभव झाला म्हणून नाही तर लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी Congress पक्ष मतदानाच्या टक्केवारीतील तफावतीचा मुद्दा लावून धरत आहे असं सांगायला सुद्धा nana patole विसरले नाहीयेत. यंदा विधानसभेला मतांची टक्केवारी वाढली ही गोष्ट खरी आहे. दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात त्रेसष्ट पूर्णांक तीन टक्के मतदान झालं, तर दोन हजार एकोणीसला राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी एकसष्ट पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालं होतं. मागील दोन्ही विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदा अधिक मतदान झालंय. यावर्षी सहासष्ट पूर्णांक शून्य पाच टक्के मतदान झालं. सर्वात जास्त बासष्ट पूर्णांक पंचवीस टक्के मतदान कोल्हापूर जिल्ह्यात झालं, तर दुसरीकडे सर्वात कमी बावन्न पूर्णांक साठ टक्के मतदान हे मुंबईत झालं. यंदा शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागातून अधिक मतदान झालेलं पाहायला मिळतं. ही वाढलेली मतं सत्ताधाऱ्यांच्या फायद्याची ठरली ही बाब निकालानंतर स्पष्ट झाली. मात्र हे मतदान अचानकपणे कसं वाढलं याचं गूढ अजूनही कायम आहे. हरियाणामध्ये सुद्धा अशाच प्रकारे सहा पूर्णांक सात टक्के मतदानात वाढ झाली होती. तिथेही भाजपनं अशक्यप्राय विजय मिळवला होता. महाराष्ट्र आणि हरियाणा असं दोन्हीकडे वाढलेलं मतदान आणि दोन्हीकडे भाजपचा विजय यामुळं शंकांना नक्कीच बळ मिळतंय. आधीच शिवसेना आणि राष्ट्रवादी congress हे दोन्ही पक्ष एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या ताब्यात दिल्यानं निवडणूक आयोग हे भाजपचं ऐकून काम करतंय का अशी चर्चा आता तळागाळातील लोकांपर्यंत येऊन पोहोचले. निवडणूक आयोग हे स्वतंत्र स्वायत्त संस्था असूनही ते नेहमीच भाजपला अनुकूल अशीच भूमिका घेत असल्याचा आरोप देशभरातील विरोधकांनी अनेकदा केलाय. त्यातच ईव्हीएम मशीनवर तर कायमच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. भाजपच्या बाजूने निकाल लागला की ईव्हीएम मध्ये घोळ झाला हे वाक्य ठरलेलं असतंय, पण निवडणूक आयोगानं मतदानाची जी आकडेवारी मांडली ती पाहता अचानक मतदान कसं वाढलं, एक दोन तासात अशा प्रकारे मतदान वाढणं शक्य आहे का असा प्रश्न पडतोय. त्यामुळं nana patole यांच्या आरोपात काहीतरी तथ्य असू शकतं. बाकी तुम्हाला काय वाटतं, जो काही घोळ झालाय तो शेवटच्या एका तासात झालाय का? ईव्हीएम मशीन मध्ये काहीतरी गौडबंगाल आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.